नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth gurulilaamrut YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. ज्योतिष शास्त्रानुसार बुध ग्रह हा सध्या वक्री स्थितीत आहे आणि लवकरच बुध सरळ चाल चालेल, ज्यामुळे अनेक राशींना याचं शुभ फळ मिळेल. त्यांच्यासाठी यशाचे मार्ग खुले होतील. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. ग्रहांचा राजकुमार बुध हा बुद्धिमत्ता आणि वाणीचा कारक मानला जातो. बुध ग्रहाने चाल बदलली तर याचा परिणाम प्रत्येक राशीच्या व्यक्तीच्या जीवनावर होतो. सध्या बुध मेष राशीत वक्री चाल चालत आहे. यानंतर 26 एप्रिलला बुध मीन राशीत सरळ चाल चालेल. बुधाची सरळ चाल ऑगस्टपर्यंत राहणार आहे. बुध ग्रहाच्या या स्थितीचा काही राशींना मजबूत फायदा होईल. या 4 महिन्यांच्या काळात काही राशीचं भाग्य उजळेल. बुधाच्या संक्रमणामुळे या राशींना प्रचंड लाभ होऊ शकतो. बुधाच्या सरळ चालीमुळे नेमक्या कोणत्या राशींचा चांगला काळ सुरू होणार आहे हे आपण जाणून घेऊया. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी बुध ग्रहाचं मार्गक्रमण शुभ ठरणार आहे. बुधाच्या या चालीमुळे सिंह राशींचा चांगला काळ सुरू होईल. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. करिअरमध्ये केलेल्या योजना यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना बुध ग्रहाच्या कृपेने त्यांच्या मेहनतीचं फळ मिळेल. तुमच्या कामाचं कौतुक होईल आणि तुम्हाला काही मोठी जबाबदारी देखील मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी यशस्वी होतील. या काळात उत्पन्नाचे नवीन स्रोतही निर्माण होतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी बुधाची थेट चाल लाभदायक मानली जाते. करिअरच्या दृष्टिकोनातून तुमच्यात काही चांगली कौशल्य निर्माण होतील. धार्मिक कार्यात अधिक रस राहील. कामाच्या ठिकाणी सहकारी आणि मित्राचं सहकार्य लाभेल. यासोबतच अनेक कामं पूर्ण करून तुम्हाला सामाजिक क्षेत्रातही सन्मान आणि ओळख मिळू शकेल. या काळात तुमच्या व्यवसायाचा विस्तार देखील होऊ शकतो. तुम्हाला याचा आर्थिक फायदा देखील होईल.
आता जाणून घेऊया धनुरास. आता ज्या लोकांची धनुरास आहे अशा लोकांसाठी खूपच शुभ मानली जाणार आहे ही बुधाची सरळ चाल. जीवनात सतत येणाऱ्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील. समाजातील लोकांना आकर्षित करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होईल. इतरांपेक्षा वेगळा विचार करून नेतृत्वाच्या दिशेने तुमची पावलं पडतील. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. अशा प्रकारे 26 एप्रिल हा दिवस या राशींना शुभ ठरणार आहे. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली असेल आणि रोज रोजच्या या राशी भविष्यांसाठी आणि साप्ताहिक राशी भविष्यांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.